हे फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाठ 10 चिंटू रुसला चिंटू हसला हा पाठाचा आपण वाचणार आहोत. तर चला वाचूया. चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने अंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कडलेले केस, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. अनेकदा मुले चिंटूसोबत खेळतही नसत. त्याला आपल्यालाच राग यायचा. तो नाराज राहायचा. तो स्वतःवरच रुसायचा. काय करावे त्याचा एकटाच विचार करत बसायचा. एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजा ताई जवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू काय झाले रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. अरे एवढेच ना, हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते, करशील ना तू, ऐकशील ना माझे? ऋतुजा म्हणाली. चिंटू म्हणाला, हो ऐकेल ना मी सगळे, सांग ना. ऋतुजा म्हणाली, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचात जाऊन यायचे, हात पाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, केस विंचरायचे, दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळेच तुझे मित्र होतील. चिंटूला हे पटले. दुसरा दिवस उजाडला. कोणीही न सांगताच चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजा ताईने सांगितलेले सगळे केले. अभ्यासाला बसला. आईबाबांना आनंद झाला. शाळेत जाताना चिंटूने आरशात पाहिले. चिंटू सुंदर दिसत होता.
तो फारच खुशीत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. चिंटू भोवती मुले गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. शिक्षकांनी चिंटूचे कौतुक केले. चिंटू आनंदाने हसू लागला. हे बघा, हा एक छानसा पाठ होता. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.